जेव्हा तुमची भाजी खाण्याची इच्छा नसेल त्यावेळेला तुम्ही झटपट आपल्या घरी एक आंबट गोड चटणी करू शकता. तर आज आपण तीच बघणार आहे या रेसिपीमध्ये. सर्वप्रथम मी इथे 4 ते 5 मोठे बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत आणि 8 ते 10 लसणाच्या बारीक कापलेल्या पाकळ्या. तर सर्वप्रथम आपण हा कांदा मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर हा कांदा आपल्याला पूर्णपणे बारीक नाही करून घ्यायचा आहे, थोडाफार जाडसरच ठेवायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे मी थोडासा हा कांदा जाडसरच ठेवलेला आहे. तर सर्वप्रथम आपण इथे कढाईमध्ये तेल घालणार आहे. आणि आपलं तेल थोडंसं तापल्यावरती आपण यामध्ये 1 चमचा हरभरा डाळ घालणार आहे आणि 1 चमचा उडदाची डाळ घालणार आहे. अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरा. याला आपण छान भाजून घेऊया आणि यात आपण आता अगोदर घेतलेला कांदा टाकूया यात आणि हा कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण याला भाजून घेऊया. यात अगोदर आपण कापलेला 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ते वरून टाकून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला जो कांदा आहे तो छान पद्धतीने गोल्डन ब्राऊन झाला आहे. यात आपण 1 चमचा लाल तिखट घालणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अजून लाल तिखट घालू शकता तुमच्या चवीनुसार. आणि अर्धा चमच हळद आणि अर्धा चमच आणखी आपलं धने पावडर. आता याला मी छानपणे मिक्स करून घेते आणि आपल्या चटणीमध्ये छान गोडवा येण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं गूळ घेऊया. आणि चवीनुसार मीठ घालूया. याला छानपणे मिक्स करून घेऊया. आता मी 10 मिनटं अगोदर इथे चिंच भिजवली होती, तर या चिंचेचं पाणी आपण याच्यात टाकून देऊया छानसा आंबटपणा येण्यासाठी.
आता काही नाही, फक्त आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहे आणि आपण याला शिजवणार आहे थोड्या वेळेसाठी. मी ते जवळपास 5 मिनिटांसाठी या चटणीला शिजवणार आहे. इथे 5 मिनटं झाले आणि आपली चटणी छान पद्धतीने झटपट झाली एकदम तयार. तर गाईज, तुम्ही ही चटणी फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवसांसाठी स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता आणि मस्तपैकी ही छान भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अप्रतिम लागते. तर नक्कीच ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा कशी झाली आहे ते. Please do like and subscribe to our channel as well. Thank you.